नमस्कार मंडळी, welcome back to my YouTube channel. आपण मागच्याच व्हिडिओमध्ये रत्नाकर मतकरींचा कबंध हा कथासंग्रह संपवलेला आहे आणि आता पुढचं पुस्तक चालू करण्याआधी मला वाटलं की एक छोटासा काहीतरी आपण ब्रेक घेऊयात, म्हणून आजचा हा आपला आहे ब्रेकचा video. म्हणून आज मी तुमच्यासमोर एक नवीन कविता सादर करणार आहे, कारण बरेच दिवस आपण पुस्तक ऐकत आहोत, म्हणून आज काहीतरी वेगळं घेऊन येऊयात असं मला वाटलं. तर आज मी तुमच्यासमोर जी कविता सादर करणार आहे त्या कवितेचं नाव आहे खेळ काचा कवड्यांचा. shantashelke यांच्या janmajanhavi या कविता संग्रहातील ही कविता आहे. लहानपणापासून आपण बरेच खेळ खेळत असतो, तेव्हा आपण फार निरागस असतो, कोणतीही जबाबदारी नसते, कुठलीच काळजी नसते, फक्त खेळ खेळ आणि खेळ. आज कोणता खेळ खेळायचा, नवीन काय निर्माण करायचं खेळामध्ये, याचीच काळजी आपल्याला लागून राहिलेली असते. पण जसजसे आपण मोठे होत जातो तशी तशी ही काळजी वाढत जाते, जबाबदाऱ्या वाढत जातात. तर कवयित्रींनी या कवितेमध्ये त्यांचा जो काचा कवड्यांचा खेळ होता त्या खेळाला त्यांनी आयुष्याच्या खेळाशी कंपेअर केलेलं आहे आणि त्याच्यातून फार सुंदर एक त्यांनी कविता लिहिलेली आहे. त्याच्यामुळे आपण ऐकूयात आपली आजची कविता खेळ काचा कवड्यांचा. एक खेळ बाळवयातला जीवाभावाने होता जपला. एक खेळ बाळवयातला जीवाभावाने होता जपला. बांगड्यांच्या रंगीबेरंगी काचा झुळझुळते रेशीम तुकडे, जमवलेले हव्यासाने स्वैर हिंडून इकडे तिकडे. बांगड्यांच्या रंगीबेरंगी काचा झुळझुळते रेशीम तुकडे, जमवलेले हव्यासाने स्वैर हिंडून इकडे तिकडे. काचा हातात खुळखुळवून टाकायच्या जमिनीवर, काचा हातात अशा खुळखुळवून टाकायच्या जमिनीवर, मध्ये सलग ढीग भोवताली विखुरलेल्या काचा सर्वभर, मध्ये सलग ढीग भोवताली विखुरलेल्या काचा सर्वभर. मग डोळे आकुंचित करून कपाळाला आठी घालून अत्यंत एकाग्र होऊन खेळाचा काचा कवड्यांचा खेळ सोबतिणीं संगत, त्या निरागस खेळाला यायची कितीतरी रंगत. ओठांचे गोल वर्तुळ करीत जपून जपून फुंकर मारीत ढीग न दुखावता एक एक काच तुकडा वेगळा करायचा. मग ओठांचे गोल वर्तुळ करीत जपून जपून फुंकर मारीत ढीग न दुखावता एक एक काच तुकडा वेगळा करायचा. ती जिंकायची जिच्याजवळ असतील जास्तीत जास्त काचा. आता कवयित्री मोठ्या झाल्यात, त्या आता मोठे खेळ खेळायला लागल्यात आयुष्याच्या. याच्याबद्दल त्या म्हणतात, आजही खेळ संपलेला नाही पण आता मात्र मी एकटीच. आजही खेळ संपलेला नाही पण आता मात्र मी एकटीच. समोर अस्ताव्यस्त ढिगारा बसलेला, एक समोर अस्ताव्यस्त ढिगारा बसलेला, काचा मीच, वेचणारीही मीच. समोर एक अस्ताव्यस्त ढिगारा, काचा मीच, वेचणारीही मीच. आता आपलेच तुकडे आपणच वेचायचे, आता आपलेच तुकडे आपणच वेचायचे. तुकड्यांच्या अनाकलनीय लिपीतून, तुकड्यांच्या अनाकलनीय लिपीतून आपले संदिग्ध भविष्य आपणच वाचायचे, आपले संदिग्ध भविष्य आपणच वाचायचे. सुरुवातीला मी या कवितेबद्दल सांगितलं, पण मला शेवटचं कडवं फार आवडतं. जसं कवयित्रींनी काचा कवड्यांच्या खेळाला आपल्या आयुष्याशी कम्पेअर केलंय की आता आयुष्याचा हा जो खेळ आहे तो खेळण्यासाठी माझ्यासोबत मैत्रिणी नाही आहेत, आता हा खेळ मला एकटीलाच खेळायचा आहे. जर कधी मी हरले, पडले, मला दुखावलं गेलं तर तिथे कोणी हात द्यायला येणार नाहीये. तेव्हा मात्र मला स्वतःलाच माझं मला सावरायचंय आणि हा खेळ पुन्हा सुरू करायचा आहे. त्याच्यामुळे यातून आपण काय बोध घेऊ शकतो, तर अडचणी येणारच आहेत, पण तरीही शक्य तितके प्रयत्न करून आपण आनंदी राहायला हवं, कारण हा आयुष्याचा खेळ चालतच राहणार आहे. तर ही होती आपली आजची कविता खेळ काचा कवड्यांचा. मी आशा करते की तुम्हाला कविता तर आवडली असेलच, पण सादरीकरणही आवडलं असेल. आणि आजची एक विशेष गोष्ट म्हणजे आजचा आपला हा video आहे IO स्टुडिओजच्या कोलॅबरेशनसोबत. हा स्टुडिओ आहे सिंहगड रोडला पुण्यामध्ये. याचं ॲड्रेस असेल, Contact No असेल, सगळं मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. याचं एक खास वैशिष्ट्य मला तुम्हाला सांगायला आवडेल की तुम्ही इथे शूटिंग करण्यासाठी, पॉडकास्ट करण्यासाठी येऊ शकता. आणि आणखी एक खासियत म्हणजे तुम्ही फक्त इथे आत यायचं आहे, तुम्हाला इथे कॅमेराचा सेटअप, माईक सेटअप, एडिटिंग सगळं करून मिळू शकतं आणि डायरेक्ट तुमच्याकडे फायनल प्रोडक्ट दिलं जाऊ शकतं. त्याच्यामुळे यांच्याशी तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा. मला फार सुंदर अनुभव आलेला आहे. आणि अशा प्रकारे आपण नवीन पुस्तक घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये येणारच आहोत. पण मी आशा करते की हा व्हिडिओही तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आणि जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.